माझी आई. माझी आई मला खूप आवडते. ती खूप प्रेमळ आहे. माझ्या आईचे नाव भवानी आहे. ती दररोज सकाळी लवकर उठते. घर अंगण स्वच्छ करते. ती नियमित देवपूजा करते. माझी आई खूप समजूतदार आणि दयाळू आहे. ती आमची खूप काळजी घेते. ती आमच्यासाठी छान जेवण बनवते. मला अभ्यासात मदत करते. मी आजारी असल्यावर रात्रभर जागते आणि मला आधार देते. माझी आई माझी चांगली मैत्रीण व गुरु आहे. ती माझ्यावर उत्तम संस्कार करते. मला चांगल्या सवयी लावते. जसे खरे बोलणे, सहकार्य करणे, मोठ्यांचा आदर करणे इत्यादी. मी माझ्या मनातील प्रत्येक गोष्ट तिला सांगते. मी स्वतःला खूप भाग्यवान समजते, कारण मला अशी सुंदर आई मिळाली आहे. मी माझ्या आईवर खूप प्रेम करते.